नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. यावेळची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांच्या विरोधात निलंगा न्यायालयाने 2008मधील एका प्रकरणात सतत गैरहजर राहिल्यामुळे अटक वॉरंट जाहीर केले आहे. निलंगा पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात म्हटले आहे की बेकायदेशीर जमाव जमविणे, शासकीय मालमत्तेचे नुकसान करणे, शासकीय कामात अडथळा निर्माण करणे, अत्याचार कायद्याचे उल्लंघन करणे आदीसह इतर कलमानुसार 2008मध्ये ईश्वर पाटील, इरफान शेख, माधव वाडीकर, वैजनाथ नाटकर, शंकर पोतदार, विक्रम पाटील आणि अभय साळुंके, राज ठाकरे यांच्या विरोधात कलम 143, कलम 147, कलम 149, कलम 366, कलम 353 आणि कलम 141 भादवी कलम 3 शासकीय मालमत्तेचे नुकसान, त्याचबरोबर कलम 135 मुंबई पोलीस कायद्याप्रमाणे निलंगा ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. याचा तपास करून 25 नोव्हेंबर 2008 रोजी निलंगा पोलिसांनी न्यायालयात याच्या विरोधात आरोपपत्र दाखल केले आहे. मात्र न्यायालयाच्या तारखेला वारंवार गैरहजर राहत असलेल्या निलंगा न्यायालयाने आजही आठही जणांना अजामीनपात्र अटक वॉरंट केले आहे. दरम्यान यातील 6 जणांनी न्यायालयासमोर हजर राहून वॉरंट रद्द केले आहे. तर अभय साळुंके आणि राज ठाकरे हे मात्र वारंवार गैरहजर राहत असल्याने न्यायालयाने त्यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केले आहे. 20 आणि 21 रोजी वेगवेगळ्या दोन गुन्ह्यातील प्रकरणात हजर राहण्याचे आदेश दिले आहे. मित्रांनो, काय वाटतं, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना अटक होईल की नाही? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.